हाय फ्रेंड, माझं नाव राजेश आहे. माझं वय एकवीस वर्षे आहे. माझं कॉलेजचं शिक्षण सुरू होतं. कॉलेज करता करता मी एका कंपनीमध्ये कामही करत होतो. यामुळे माझ्या शिक्षणाचा खर्च भागत असे. आपल्या मुलाने गावातच राहावं असं माझ्या आईबाबांना वाटायचं, कारण ते माझ्या शिक्षणाचा खर्च करू शकत नव्हते. म्हणून मी त्यांना म्हणालो होतो, मी तालुक्याला जाऊन काहीतरी काम करून शिक्षण घेतो आणि दोन पैसे तुम्हालाही देतो. पण माझे बाबा खूप समजूतदार होते. ते मला म्हणाले होते, राजेश, तू आमची काही काळजी करू नकोस. आपल्या थोड्याफार शेतीवर आमच्या दोघांचं कसंही भागू. तुला काही काम मिळालं तर ते पैसे शिक्षणाला खर्च कर. हे माझ्या बाबांचे वाक्य सतत माझ्या डोक्यात असायचे. दुपारपर्यंत मी कॉलेज करायचो आणि दुपारी जेवणानंतर लगेच कंपनीत कामाला जायचो. मी एकदम छोटी रूम केली होती. तिचं भाडंही खूप कमी होतं. माझे रूम मालक पुण्याला राहत होते, पण त्यांची बायको रूमच्या शेजारी असणाऱ्या बंगल्यात राहत होती. ती तब्येतीने जाडजूड होती. तिला मी भाभी म्हणायचो. कधीकधी मला ती जेवणाचा डबाही द्यायची. माझे बिझी शेड्यूल पाहून तिला खूप नवल वाटायचं. माझ्याविषयी सर्व काही ती आपल्या नवऱ्याला सांगायची. यामुळे तिचा नवराही तिच्याकडे आल्यानंतर माझं खूप कौतुक करायचा. राजेश, तू काम करून शिक्षण घेतोस याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असं तो मला म्हणायचा. भाभीचा नवरा पुण्याहून आला की खाण्याचे खूप पदार्थ घेऊन यायचा. त्यातील बऱ्याच वस्तू आणि पदार्थ मला भाभी न चुकता द्यायची. एकदा एक महिना उलटून गेला तरी तिचा नवरा आलाच नाही. म्हणून मी भाभीला विचारले, भाभी, तुमचे मिस्टर का आले नाहीत एवढ्यात? भाभी म्हणाली, आमच्या मुलाने तिकडे परीक्षेचे क्लास लावले आहेत, त्यामुळे त्यांना एवढ्या एवढ्यात येता येणार नाही. पण ते नसले तर काय झालं, तुझ्यासारखा तरुण पोरगा आहे की माझ्या सोबतीला. मी तिला घाबरल्यागत हो हो म्हणालो. पण तिच्या अशा बोलण्याचा थोडा वेगळाच अर्थ होता. कारण तिचा आता माझ्याविषयी तिचं आता माझ्याविषयीचं वागणं हळूहळू बदलत चाललं होतं हे माझ्या चांगलंच लक्षात येत होतं. माझ्या छोट्याशा रूममध्ये तिचं येणं खूप वाढलं होतं आणि मलाही काहीतरी कामाचा बहाणा सांगून तिच्या बंगल्यात उगीचच बोलून घ्यायची आणि माझा खूप टाईमपास करायची. मी तिला मी स्पष्टपणे नकार देऊ शकत नव्हतो, कारण की मला आतापर्यंत ती खूप जपली होती. तिच्या मनात माझ्याविषयी वेगळे विचार का येऊ लागले होते? तिच्या आणि माझ्या वयात तर खूप फरक होता. मी नुकताच वयात आलो होतो. तिच्या नवऱ्याचं सुख तिला मिळत नसावं यामुळेच ती आपल्याशी असं वागत असावी हा विचार माझ्या डोक्यात आला होता. तेव्हा मला वाटलं आपण आता रूम सोडून निघून जावं, पण काही केल्यानं ती मला दुसरीकडे जाऊ देत नव्हती. मला दुसरीकडे जाण्यासाठी भाभीला मी खूप समजावले, पण ती काही ऐकतच नव्हती. शेवटी तिने तिच्या इच्छेप्रमाणे माझा वापर सुरू केला. यामुळे माझं अभ्यासाकडे हळूहळू दुर्लक्ष होऊ लागलं होतं. तिच्या तिकडे आईवडिलांना माझी खूप काही खात्री होती की आपल्या मुलाचे पाऊल वाकडं पडणार नाही. पण या शहरात कोण कोणाकडे आकर्षित होईल याचा नियमच नाही. या घटनेचा शिकार मी झालो होतो. या काळात भाभीला चुकवून मी दुसरीकडे खूप रूम शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या तिच्या एवढी स्वस्त रूम मला दुसरीकडे मिळालीच नाही. यामुळे भाभीने मला तिच्या पिंजऱ्यामध्ये चांगलंच कैद केलं होतं. भाभीने मला सवय लावल्यामुळे काही दिवसांनी मलाही तिला सोडून जावं असं वाटत नव्हतं. पण अखेर काही दिवसांनी एक चांगला प्रसंग घडला. भाभीचा नवरा कायमचा तिच्याजवळ राहण्यासाठी आला होता. तेव्हा मी मोकळा श्वास सोडला आणि पूर्वीप्रमाणे पुन्हा जोमाने अभ्यासाला लागलो होतो. खूप दिवस मी गावाकडे गेलोच नाही म्हणून माझे बाबा मला भेटण्यासाठी माझ्याकडे आले होते. माझी ती छोटी रूम पाहून कधीही न रडणारे माझे बाबा अचानक रडू लागले होते. ते मला म्हणाले, राजेश, चल तू गावाकडे, मला हे पाहवतच नाही रे. पण मी त्यांना म्हणालो, बाबा, गावाकडे येऊन माझं शिक्षण होणार नाही. आता माझे थोडे हाल होतील, पण शिक्षण तरी पूर्ण होईल ना. असं त्यांना मी वारंवार सांगितल्यामुळे त्यांनी माझ्यावर पुन्हा विश्वास ठेवला आणि ते गावाकडे निघून आले. इकडे भाभीचा नवरा आल्यापासून तिने मला मोकळं सोडलं होतं. यामुळे पुन्हा मी जोमाने अभ्यासाला लागलो होतो.